नमस्कार. आता भांगेच्या नशेत प्रियाने सगळ्यांसमोर सत्य ओकलेलं असतं, त्यामुळे अश्विनला मोठा धक्काच बसतो. अश्विन हा खूपच एकदम टेन्शनमध्ये जातो की तन्वी मला असं कसं फसवू शकते, कसा धोका देऊ शकते. मी तिच्या प्रेमात पडलो होतो. दादाने तिला दोनदा झिडकारलं, दोनदा तिच्याशी ठरलेलं लग्न मोडलं आणि मी तिला जवळ केलं, आपलंसं केलं आणि तिने माझा विश्वासघात केला. माझ्या पाठीत तिने खंजीर खुपसला. मी तिला आता कधीही माफ करणार नाही, याच विचारात हा अश्विन असतो. आणि अश्विन म्हणतो, मी तिच्या प्रेमात पडलो होतो, कधी नाही ते मी दुसऱ्यांदा परत प्रेमात पडलो आणि तिने सुद्धा धोका दिला, पहिलीवालीने सुद्धा दिला आणि आता या दुसरीवालीने पण. मी नाही मी नाही आता स्वतःला माफ करू शकत, कारण माझ्यातच काहीतरी खोट आहे, म्हणूनच मुली मला सोडून जातात. मी आता मरून जातो, जगण्याला माझ्या अशा काय अर्थ आहे, एकही मुलगी माझ्यासोबत नाही राहू शकत. असं म्हणून आता अश्विन हा किचनमध्ये जातो आणि तिथली सुरी घेऊन येतो आणि स्वतःच्या हाताची नस कापणार, स्वतःला संपवून घेणार, तोच तिथे सायली येते आणि सायली अश्विनचं थोबाड फोडते आणि म्हणते, काय करताय अश्विन भाऊजी, कळते का तुम्हाला हे? अहो आपलं आयुष्य एवढं सोपं आहे का आणि एवढं स्वस्त आहे का की लगेच कोणाच्या तरी एका माणसामुळे आपण स्वतःला त्रास करायचा आणि ते मारून टाकायचं? नाही, आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा, दुसऱ्याचा विचार करू नका, तुम्हाला काय पाहिजे तेच करा, तरच तुम्ही आ-, आयुष्यात सुखी व्हाल. ते ऐकून आता आनंदला अश्विनला सगळं समजतं. तो म्हणतो, खरंच खरंच वहिनीने किती लाख मोलाचा सल्ला दिला आहे. मी या आता तन्वीच्या नादाला कधीच लागणार नाही, ती माझ्या लायकीचीच नाही आहे. बरं झालं दादाने तिच्याशी दोनदा लग्न मोडलं. त्यामुळे आता सायलीसुद्धा अश्विनला बरोबर सगळं समजावते आणि त्याला योग्य मार्गावर आणते. आता शेवटी अश्विन हा सायलीपुढे हात जोडतो आणि म्हणतो, वहिनी मला माफ कर, चुकलं माझं. तेव्हा जानकी म्हणते, चुकी मागणे चुकीला माफी मागून काय फायदा आहे, परत ती चूक करू नका. तेव्हा लगेच तो म्हणतो, नाही वहिनी, मी परत अशी चूक कोणतीही करणार नाही. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि अर्जुन म्हणतो, काय झालं? तेव्हा सायली म्हणते, अश्विन भाऊजी स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत होते. ते ऐकून अश्विनला अर्जुनला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, काय बोलताय मिसेस सायली? अश्विन आणि स्वतःला संपवण्याचा प्रयत्न, काय वेडबीड लागलं आहे की काय? त्या त्या मूर्ख प्रियासाठी हा स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करत होता. अश्विन तुला कळतं की नाही, मूर्ख आहेस का तू? तेव्हा अश्विन म्हणतो, चुकलं माझा दादा, खरंच चुकलं, मी परत असं करणार नाही. मला आता वहिनीने माझे डोळे उघडले आहेत, तिचा खरा चेहरा आता माझ्यासमोर आला आहे. मी कर परत कधीच तिच्या नादाला लागणार नाही आणि तिच्यासाठी माझा जीवाचं सुद्धा बरं वाईट करणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे आमचं किती प्रेम आहे तुझ्यावर, तुला काही झालं तर घरात तू लहान आहेस, मॉम डॅड काय करतील, पूर्णाजी काय करेल, त्यांचा विचार कर. अरे मला काय वाटेल, माझ्या भावाला काय झालं तर. आता अश्विन खूप रडत असतो आणि तो अर्जुनला घट्ट मिठी मारतो. ते बघून सायलीला बरं वाटतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.